यांच्या बरोबरची असणारी चर्चा ही झालेली आहे दुसरी महत्वाची चर्चा अजून आहे आणि जे काही ऑफिशियली आपल्याला सांगायचं आहे कळवायचं आहे ते एकतीस तारखेपर्यंत आपल्याला कळेल असेल त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या नव्या राजकारणात सुरुवात कशी होईल आणि कोण कोण करणार आहे त्या सगळ्या याच्या संदर्भातला असणार जे आहे ते अधिकृत विषयाने एकतीस तारखेपर्यंत किंवा एक तारखेपर्यंत uh, आपल्या सगळ्यांपुढे मांडल्या जाईल काही काही चर्चा मी असणार आता ओपन करू शकत नाही याच कारण असं आहे की uh, ज्याला आपल्याला म्हणता येईल घटना अजून राजकीय स्तरावरती नाही पण सोशल गाव गावपातीवर त्याचा एक शेप माझ्या अंदर म्हटलं दोन तीन दिवसाची वेळ आणि या दोन तीन दिवसानंतर आपल्याला महाराष्ट्रामध्ये काय काय समीकरण कशा कशा पद्धतीचं समीकरण आहे हे आपल्या समोर येईल असेल फक्त आपल्या समजा आजची चर्चा ही सकाळात त्यातलाच एक भाव